नमस्कार, Prakash on Basics वर आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग. गेल्या वेळेस रक्ताचं कार्य काय हे मी सांगितलं. आज रक्ताचे घटक कोणते आणि ते कसे वेगळे केले जातात हे आपण समजावून घेऊ. अर्थात त्यासाठी इंग्रजी शब्द मी आहेत तसेच वापरणार आहे, कारण मराठी भाषांतरित शब्द तसे जरा कठीणच आहेत. या सर्व घटकांमागे मागचं फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजिकल आस्पेक्ट्स, या प्रक्रिया काय आहेत हेही आपल्याला समजून घेतलं पाहिजे, पण ते आपण टप्प्याटप्प्याने करूया. मुळात रक्त हा द्रव सर्व सेल्सना अनेक महत्वाचे घटक आणि ऊर्जा यांचा पुरवठा करतो. हा द्रव त्याच्या वाढीशी, साफसफाईशी, स्वतःच्या संरक्षणासाठी आणि शरीराच्या संरक्षणाची जबाबदारी पण पार पाडत असतो, हे मी गेल्या वेळेस सांगितलेलं आहे. या रक्ताला कनेक्टिव्ह टिश्यू असं म्हणतात. मराठीत संयोजी ऊतक असं त्याचा शब्द आहे. जाऊ दे, आपण मूळ इंग्रजी शब्द वापरूया कारण ते जास्ती वेळा आपल्या समोर येणार आहेत. यात काही अंतर्गत आणि काही तरंगणारे घटक असतात. खरं तर रक्त हा आपल्या शरीरातला एकमेव द्रव पदार्थ आहे असं नाहीये, बाकीचेही आहेत. पण आर्टरीज, वेन्स, कॅपिलरीज, हृदय यामधून रक्ताभिसरण संस्थेमधून वाहणारा हा एकमेव द्रव पदार्थ आहे. बाकी द्रवांबद्दल चर्चा आपण नंतर कधीतरी करूया. या रक्तात रेड ब्लड कॉर्पस्कल्स किंवा किंवा आर बी सी असतात आणि त्यांचा त्या हिमोग्लोबिनचा रंग हा लाल असतो, म्हणून आपल्याला रक्त हे लाल रंगाचं दिसतं. पण जेव्हा या हिमोग्लोबिनमध्ये संतृप्त प्रमाणात ऑक्सिजन असतो, म्हणजे सॅच्युरेटेड ऑक्सिजन असतो, तेव्हा हे रक्त आपल्याला लाल भडक दिसतं.
आणि जेव्हा ऑक्सिजन वापरला जातो आणि ऑक्सिजन नसतो तेव्हा ते काळपट लाल होतं. अनेक वेळा चित्रातनं निळं दाखवलं जातं, असं निळं रक्त कधीही नसतं. ते एकदम ब्राईट रेड किंवा काळपट लाल असंच असतं. आणि मग असतं किती? तर आपल्या शरीरातला आठ जवळपास आठ टक्के वजन हे या रक्ताचंच असतं. म्हणजे पन्नास किलोचा माणूस असेल तर त्याच्यात चार चार एक किलो रक्त असतं. एखाद्या व्यक्तीमध्ये जवळपास पाच ते सहा लिटर पुरुषांमध्ये असतं आणि बायकांमध्ये चार ते पाच लिटर इतकं रक्त असतं दरवेळेस, दर क्षणाला, रोजच्या जीवनात. आणि गेल्या वेळेस मी सांगितलं तसे आठवण करून देतो, हे रक्ताचा पीएच जो असतो हा seven point three five to seven point four five इतका असतो. त्यामुळे रक्त हाताला असं बुळबुळीत लागतं कारण ते अल्कलाईन असतं. आणि रक्त थोडंसं उष्ण असतं, आपल्या शरीराच्या तापमानापेक्षा थोडंसं जास्ती, अबाउट अडतीस डिग्री सेल्सिअस म्हणजे शंभर पॉईंट चार डिग्री फॅरनाईट इथपर्यंत त्याचं तापमान असतं. त्यामुळे अंगाला किंवा बाहेर येणारं रक्त हे आपल्या हाताला हे गरम लागतं, थोडंसं वॉर्म असं लागतं. मग असतं काय? तर पुढे मी विस्तृत सांगणारच आहे, पण ह्याच्यात चार अतिशय महत्त्वाचे घटक असतात. Plasma, R B C, W B C आणि प्लेटलेट्स. हे प्रत्येक काय आहेत याची चर्चा आपण नंतर करू, पण हे चार गोष्टी असतात हे लक्षात ठेवा. खरं तर एक लक्षात घ्या की रक्त हा द्रव असल्यामुळे आर्टरीज, वेन्स, कॅपिलरीज मधून तो अव्याहत वाहत असतं आणि एखाद्या द्रवाचे जे नियम असतात ते सर्व या रक्ताला पण लागू होतात. सर शरीरातल्या सर्व अवयव आणि कानाकोपऱ्यातील प्रत्येक सेल पर्यंत हे रक्त पोचत असतं. मेंदू, फुफ्फुस, आतडी, बुबुळ, हा पांढरा भाग दिसतोय तिथपर्यंत प्रत्येक ठिकाणी हे रक्त पोचत असतं आणि परतही जात असतं अर्थात. त्यामुळेच ऊर्जा पोचवली जाऊ शकते. रक्त खरं तर नदीसारखं असतं.
त्यात अनेक घटक तरंगणारे असतात किंवा विरघळलेले असतात, दृश्य स्वरूपात असतात, अतिशय सूक्ष्म म्हणून अदृश्य सारखे पण असतात, सक्रिय असतात, मृत असतात, वापरून संपलेले असतात, आवश्यक घटक असतात, कचरा असतो, घाण असते. हे सर्व या रक्ताबरोबर सतत वाहत असतं. आणि रक्त हे दुधासारखं असं असं कोलॉइडल असतं. त्यात काही घटक इतके सूक्ष्म असतात की गुरुत्वाकर्षणाने ते खाली बसत नाही, ते मिसळून राहतात, दुधातले कण जसे मिसळलेले असतात तसं. आणि काही घटक हे क्रीम सारखे असतात, त्यांना विरघळवून ठेवणं हे तसं कठीण असतं रक्ताला सुद्धा, त्यामुळे घुसळलं की यांच्या गुठळ्या निर्माण होतात. <coughs> मग असं हे रक्त, मग या रक्तातील घटक वेगवेगळे कसे केले जातात आणि ते घटक कोणते हे आपण आज बघूया. या सर्वासाठी रक्ताचं सेंट्रिफ्युगेशन केलं जातं. युरेनियमच्या एनरिचमेंटच्या वेळेस हे सेंट्रिफ्युगेशन म्हणजे काय, गॅस सेंट्रिफ्युगेशन वगैरे याची चर्चा मी काही प्रमाणात केली होती, पण काही गोष्टींची परत आठवण करून देतो ते जर बघितलेलं नसेल तर. मग हे रक्त तपासायचं आहे किंवा त्यातले घटक काय आहे ते शोधून काढायचे आहेत आणि किती प्रमाणात आहेत हे बघायचं असेल तर पहिली गोष्ट करायला पाहिजे म्हणजे ते रक्त बाहेर काढलं पाहिजे शरीरातनं. म्हणजे इंजेक्शनच्या द्वारे आपल्या वेनमधनं हे बहुतेक वेळेस इथनं असं ते बाहेर सिरिंज लावून काढलं जातं. पाच ते दहा सी सी कशासाठी रक्त ते सॅम्पल वापरायचे त्याच्या प्रमाणात ते पाच ते दहा सी सी पर्यंत रक्त बाहेर काढलं जातं. नाव घातलेल्या काचेच्या नळीत हा नमुना साठवला जातो. या काचेच्या नळ्यांची वरची जी टोपणं असतात ती वेगवेगळ्या रंगाची असतात. कुठल्या प्रकारचं प्र परीक्षण करायचं आहे त्या पद्धतीची त्याच्यात काही प्रमाणात रसायनं घातलेली असतात. कोॲग्युलंट्स म्हणजे गुठळ्या निर्माण करणारी किंवा अँटी कोॲग्युलंट्स म्हणजे गुठळ्याची निर्मिती थांबवणारी रसायनं ही बरेच वेळा याच्यात वापरली जातात जरुरीप्रमाणे.
हेरापिन, रादर हे हेपारिन हेपारिन किंवा सोडियम सायट्रेट ह्याच्यासारखी केमिकल्स त्याच्यात घातली जातात. आणखीनही अनेक प्रकारची केमिकल्स असतात, पण ती जरुरीप्रमाणे वापरली जातात. मग हे रसायन घालून ही नळी हलवली जाते. योग्य प्रमाणात मिश्रण त्याचं तयार होतं आपोआप. आणि सेंट्रीफ्यूज नावाच्या विजेवर चालणाऱ्या स्पिनरमध्ये या नळ्या टाकल्या जातात. या नळ्या नेहमी जोड्या लावून टाकल्या जातात. दोन, चार, सहा, आठ, अनेक नळ्या पण टाकता येतात. अशा गोलाकार त्यांना त्यांची रचना करून त्या जोड्या लावलेल्या असतात. जोड्यांमध्ये याचं कारण सरळ आहे की दोन एक नळी इकडे टाकली तर दुसरी इकडे टाकली पाहिजे, कारण त्याचा बॅलन्स जर नीट झाला नाही तर ते एका बाजूला हलण्याचं प्रमाण जास्ती होईल, त्याचं बॅलन्सिंग नीट होणार नाही. म्हणजे त्या प्रमाणात ह्या जोड्या लावल्या जातात. आपण जत्रेत जेव्हा चक्रात बसतो तेव्हा माणसं कमी असतील तर दोन माणसं इथे, मग वरच्या बाजूला आणखीन दोन जण, मग आणखीन इकडे दोन जण, मग आणखीन इकडे एक दोन जण, असंच बसवलं जातं. एकाच बाजूला आठ दहा लोक, मग ते चक्र असं असं होईल, वाकडं तिकडं होईल, त्याचं स्टॅबिलिटी जाईल. म्हणून हे नेहमी सिमेट्रिक घातले जातात. व्हायब्रेशनचा धोका कमी करण्यासाठी हे सर्व केलं जातं. आणि मग चेंबर बंद करून हे अतिशय झपाट्याने फिरवलं जातं. किती? तर तीन हजार ते साडेतीन हजार आर पी एम, म्हणजे रेव्होल्युशन्स पर मिनिट या वेगाने ते फिरवले जातात. म्हणजे तीन हजार भागिले साठ इतके टर्न्स प्रति सेकंद, पन्नास टर्न्स पर सेकंड या वेगाने हे फिरवलं जातं. आणि जवळपास दहा ते पंधरा मिनिटापर्यंत हे फिरवलं जातं. काय होतं हा फिजिक्सचा भाग आहे. या द्रवात असलेल्या प्रत्येक कणावर सेंट्रिफ्युगल फोर्सचा परिणाम होतो आणि त्याचा परिणाम झाल्यामुळे हे कण मध्ये न राहता लांब ढकलले जातात. आपण कुठल्याही टर्निंगवर गेलो की आपल्याला हा जो फोर्स बाहेरच्या बाजूला जाणवतो तोच हा सेंट्रिफ्युगल फोर्स. आणि जितका कण जड तितका त्याच्यावरचा फोर्स जास्ती. जितक्या तो वेगात फिरेल त्याच्या वर्ग प्रमाणात फ्रिक्वेन्सीच्या स्क्वेअर मध्ये तो हा फोर्स निर्माण होतो. म्हणजे दुप्पट वेग वाढवला की फोर्स चौपट वाढतो. अशा पद्धतीने या कणा प्रत्येक कणावर हा फोर्स.
लागतो. ट्यूब गोल गोल फिरत असते, त्यामुळे जे जड कण आहेत ते मागे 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 सरकत नळीच्या टोकाला पोचतात, बाहेरच्या बाजूला, मध्य ॲक्सिसपासनं लांब. आणि जे हलके कण आहेत ते आतमध्ये राहतात. आणि अशा पद्धतीने फिरत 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 ठेवल्यामुळे जे अगदी हलकं किंवा द्रव असेल ते सगळ्यात आत राहतं. अश अशा पद्धतीने हे फिरवून साडेतीन हजार, तीन साडेतीन हजार पंधरा मिनिटासाठी फिरवल्यानंतर हळूहळू त्याचा वेग कमी करून ते यंत्र थांबवलं जातं. एकदम झटका देऊन थांबवणं कठीण आहे, कारण एवढ्या वेगात थांबवलं तर त्याच्यात दसमळ होऊन हे परत मिसळून जातील कण. त्यामुळे हळूहळू हळूहळू त्यांचा वेग कमी केला जातो. आणि मग न हलवता ह्या नळ्या हळूच बाहेर काढल्या जातात आणि पिपेटच्या द्वारे, एक नळी असते त्याला एक तर मागे गोळा असतो, तो दाबून हळूहळू ते सक करून लिक्विड बाहेर काढलं जातं किंवा वेगळं केलं जातं जरुरीप्रमाणे अर्थात. पण मग मुळात घटक बघण्यासाठी दिसतं काय? तर एखादी जर काचेची नळी असेल तर त्याच्यात अगदी वरच्या बाजूला द्रव असतो, मध्ये एक बारीक पांढरा थर असतो आणि त्याच्या खालचा सर्व भाग हा लाल असतो. या अगदी वरच्या भागाला प्लाझ्मा असं म्हटलं जातं. वाळलेल्या गवतासारखा स्ट्रॉ कलर्ड असा हा द्रव असतो. एकूण रक्ताच्या पंचावन्न टक्के भाग हा या वरच्या द्रवाचा असतो. मधला थर जो आहे, कधी पंचावन्न म्हणजे अगदी मोजून पंचावन्न नसतो, थोडासा कमी चोपन्न त्रेपन्न पासनं पंचावन्न पर्यंत असतो. मधला जो थर असतो बारीक, हा जवळजवळ एक टक्क्याहून कमी प्रमाणात असतो. आणि अगदी खालचा लाल भाग असतो तो जवळपास पंचेचाळीस टक्के किंवा त्याच्याहून थोडासा कमी प्रमाणात असू शकतो. मग प्लाझ्मा अगदी वरचा, मधला पांढरट भाग, पांढरा म्हणजे ज्याला रंग नाही, मग हा जो भाग आहे यांना मूळ नाव हा ल्युकोसाइट्स नावाचे सेल्स असं म्हटलं जातं. ल्युकोसाइट म्हणजे ज्यांना रंगहीन जे आहेत ते, अशा प्रकारचे सेल्स तिथे असतात. आणि त्याच्यात प्लेटलेट्स हा भाग पण असतो. मग जे चार घटक सांगितले त्यातला हा प्लेटलेट्स आणि ल्युकोसाइट्स म्हणजे बरेच वेळा हे डब्ल्यू बी सी हा वरचा भाग असतो. आणि अगदी खालचा जो थर असतो त्या सर्व सेल्सना एरिथ्रोसाइट्स असं म्हटलं जातं.
एरिथ्रो हा लाल रंग, लालशी संबंधित असलेला शब्द आणि लाल सेल्स म्हणजे हे रेड ब्लड सेल्स. पूर्वीच्या काळी यांना आर बी सी असं म्हटलं जायचं आणि यांचं प्रमाण हे जवळजवळ चव्वेचाळीस पंचेचाळीस टक्के इतकं असतं. अर्थात तुमच्या हिमोग्लोबिन किती प्रमाणात आहे त्याच्यावर हे किती टक्के आहे हे दिसतं. अशा पद्धतीने हे तीन थर वेगळे केले जातात. प्रत्येक थरातला भाग हा वेगळा काढला जातो आणि मग ह्याच्यावर प्रक्रिया करून किंवा ह्याच्यातनं आणखीन माहिती बाहेर काढली जाते. अशा पद्धतीने रक्ताचं विघटन नाही पण सेपरेशन केलं जातं आणि या घट घटकांची तपासणी किंवा त्यांचं मोजमाप करता येतं. पण हे प्रत्येक घटक करतात काय हेही आपल्याला समजलं पाहिजे. त्याच्यासाठी प्लाझ्मा काय, ल्युकोसाइट्स म्हणजे काय किंवा एरिथ्रोसाइट्स म्हणजे काय आणि त्याच्यात काय काय असतं, ते काय काम करतात, हे सर्व बघण्यासाठी मला असं वाटतं की आपण परत भेटलं पाहिजे. मी जे काय सांगितलं ते तुम्हाला आवडलं असेल, तुमच्या रक्ताचे सॅम्पल देताना तुम्हाला तुम्हाला हे जाणवलं असेल तर कसं काय होतं हे मी तुम्हाला आज सांगितलं, कशा पद्धतीने ते वेगळं केलं जातं. ही माहिती आणखीन काही जमलं त्याच्यावरची माहिती वाचून बघा. ही माहिती तुमच्या मित्रांना, बाकीच्या परिचितांना सांगा. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे मग मी पुढच्या वेळेस या प्लाझ्मा आणि बाकीच्या गोष्टींबद्दल जेव्हा माहिती सांगणार आहे तेव्हा तुम्हाला ती परत बघता येईल. त्याच्यासाठी परत काही काळानंतर भेटूया. तोपर्यंत प्रकाश जोगचा नमस्कार.